श्लोक अठरावा. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ताः शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारत. अर्थ, अविनाशी, अचिंत्य, नित्य शरीरधारी आत्म्याचे हे देह नाशवंत आहेत. हे भरतकुलोत्पन्ना, म्हणून तू युद्ध कर. माऊलींनी पुढील ओवीत ह्या श्लोकाचा अर्थ दिलेला आहे. शरीरजात आघवे हे नाशिवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमरा. विवरण पाहूया. जे शरीर धारण जो शरीर धारण करणारा आहे तो नित्य आहे, चिरंतर राहणारा अविनाशी आहे. त्याचा नाश कधीही करता येणार नाही. तो अप्रमेय म्हणजे ज्याचे संबंधी काही अनुमान करता येत नाही, त्याचेबद्दल विचार करता येत नाही, यालाच अचिंत्य असेही म्हणतात. अप्रमेय म्हणजे याचे माप घेता येत नाही, याचे वर्णन करता येत नाही, त्याला प्रत्यक्ष प्रमाणाने दाखवता सुद्धा येत नाही. याला जाणणे किंवा दुसऱ्याला समजावून देणे पण शक्य नसते. हा अव्यय म्हणजे यातील कधीही काही खर्च होत नाही. अर्थातच शरीर धारण करणारा तो आत्मा हा ब्रह्माचा अंश असल्याने हे सर्व वर्णन ब्रह्माप्रमाणेच आत्म्याला सुद्धा लागू पडते. असा हा आत्मा जो देह धारण करतो तो देह आत्म्याचा आहे असे म्हटले जाते. आता आत्मा नित्य असला तरी त्यांनी धारण केलेला देह मात्र अनित्य आहे, तो नाशिवंत आहे. जो देह निर्माण होतो <clears throat> त्याला तो नाश पावतो, हा सृष्टीचा नियमच आहे. शरीर हा शब्दच शीर्यते इति शरीराहा म्हणजे जे जीर्ण शीर्ण होते ते शरीर या अर्थी योजला आहे. जो जो देह किंवा जे जे काही निर्माण होते ते नष्ट होणारच, हा अध्यात्माचा सिद्धांत आहे. तो अनादिकालापासून आजपर्यंत तसाच चालत आलेला आहे. असे हे नाश पावणारे शरीर युद्धात मारले तर काही बिघडणार नाही, म्हणून अर्जुना तू न घाबरता युद्ध कर असे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे. इथे थांबूया. धन्यवाद.